ठीक आहे. सर्वांना नमस्कार. आज ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी आयोजित धर्मवीर संभाजी महाराज व महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीच्या निमित्तानं भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन वाणी प्लॉट या ठिकाणी केलेलं आहे. या शिबिराचं उद्घाटन सकाळी माननीय Balaji Kukde P S I Barshi, त्याचबरोबर श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी या संस्थेचे सचिव श्री पी टी पाटील सर, त्याचबरोबर डॉक्टर मीनाक्षी पाटील श्रद्धा हॉस्पिटल बार्शी आणि उद्योजक प्रवीण कसपटे यांच्या शुभहस्ते संपन्न झालेला आहे. सदर रक्तदान शिबिर प्रत्येक वर्षी संभाजी महाराज आणि महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीच्या निमित्तानं गेले तीन वर्षापासून घेतलं जात आहे. आतापर्यंत एकूण एकशे दहा प्लस रक्तदात्यांनी ऐच्छिकपणे या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. धन्यवाद.
तुम्ही बोला मग.
ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था यांच्या माध्यमातून आपण रक्तदान शिबिर इथं आयोजित करतो आहोत.
आहे आहे दिसायचं नाही.
अत्यंत प्रभावीपणे आमच्या संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांच्या आव्हानाला बार्शीकरांनी भरभरून असं प्रत्येक वर्षी आम्हाला योगदान देतात आणि ह्यावेळेस आपलं आत्ता एकशे दहापर्यंत आपण आकडा पार केलेला आहे. या उपक्रमामध्ये बऱ्याच लोकांनी आपल्याला ब बाहेरगावा गेल्यामुळं आम्ही येऊ शकलो नाही अशासुद्धा आम्हाला भावनिक प्रतिक्रिया दिल्या. पुढच्या वर्षीसुद्धा आमचं अशाच प्रकारचे छत्रपती शिवाजी संभाजी महाराज आणि बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेणारच आहोत. आणि इथून पुढेही या बार्शीकरांच्या सगळ्या सहकार्यातून आम्ही ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बरेच उपक्रम आम्ही राबव राबवतोय, त्यालाही ते सहकार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी नमस्कार. आज ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेकडून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान सुरू आहे आणि त्यामध्ये आता एकशे दहा रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. मी सर्व रक्तदात्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि दरवर्षी आम्ही हा उपक्रम असाच राबवणार आहोत, तरी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे आणि सर्वांचे मी आभार मानते. धन्यवाद.
अंधार मॅडम, अंधार.
तेवढंच.
कोण बोलणार आहे?
अंदर मॅडम बोला.
नाही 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 नाही. नमस्कार. आज ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज व महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून आता हे आमचं सहावं रक्तदान शिबिर आहे सर. आणि दरवर्षी आम्ही एकशे दहा, एकशे वीस, एकशे पंचवीस प्लस घेत असतो. तर एक तास आमच्या म्हणजे माझ्या आव्हानाला, आमच्या संस्थेच्या आव्हानाला करून म्हणजे सकाळ द चार पाच दिवस झाला आम्ही पोस्ट करतोय आणि माझ्या आव्हानाला प्रतिसाद देत बार्शीतील, बार्शी तालुक्यातील सर्व सामाजिक संघटना यांनी खूप मोठं मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यांच्या हे जोरावरती आम्ही आज एकशे दहा प्लस आत्तापर्यंत रक्तदान घेतलंय. इथून पुढेही आणखीन एक तास रक्तदान आहे. तर मी सर्वांना एक आव्हान करतोय की एक तास आणखीन रक्तदान आहे, तरी जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्त देऊन सहकार्य करावं. तसंच जे आमच्या संस्थेवर खूप मोठा विश्वास ह्या सर्व रक्तदात्यांनी टाकलाय त्यांचे खूप खूप मनापासून मी आभार मानतो. कारण की एवढ्या उन्हात सुद्धा जे लोक फोन करून येत आहेत आणि आणखीन पण भाई आम्ही पाचपर्यंत इथं येतोय असं म्हणतात, खरंच तुमचं प्रेम बघून मी स्व- स्वतः भावनिक झालोय. तरी सर्वांना एक सांगतो की पाच वाजे पाच वाजेपर्यंत रक्तदान शिबिर आहे, तरी सर्वांनी रक्तदान करावे. धन्यवाद.